आत्ता कुठे निघालास?
अगं, ट्रॅक्टर घेऊन जंगलात जातो, थोडेसे नांगरट काढतो आणि नंतर रोटा मारतो. जंगलातल्या जमिनीला कित्येक वर्षात ऊनच दाखवलेलं नाहीये. शत्रू बुरशी, नेमेटोड्स, व्हायरसेस थैमान घालतील, जंगल उद्ध्वस्त करतील. ऊन दाखवणं किती जरुरी आहे तुला माहिती आहे ना?
जणू काही जंगल तुझ्याच भरोश्यावर उभं आहे. वर्षानुवर्ष नांगरटीशिवाय जसं तसं छान उभं आहे.
तेच तर मी सांगायचा प्रयत्न करतोय शेतकऱ्यांना. जमीन नांगरली नाही, कडक उन्हात तापवली नाही तर बुरशी आणि नेमॅटोड्स पिकाला जगू देणार नाहीत, हा आपला अट्टाहास. पण हे सत्य आहे का? जंगलात जमिनीवर सूर्यप्रकाश थेट पडतच नाही. तिथे कायम सावली असते, ओलावा असतो. तरीही पृथ्वीवरची सर्वात निरोगी, सर्वात सुपीक आणि सगळ्यात हाय बायोमास असलेली जमीन आणि व्यवस्था जंगलातच आहे. जंगलात रोगराई का पसरत नाही? कारण तिथे मोनोकल्चर म्हणजे एक पीक पद्धती नाही आणि तिथे स्टरलायझेशन नाही, जंतुनाश करत नाहीत. तिथे जमिनीत कोट्यावधी सूक्ष्मजीव आहेत जे एकामेकांना कंट्रोल करतात. पडलेला पालापाचोळा जमिनीला बुरशीपासून वाचवत नाही तर मित्र बुरशी म्हणजे बेनिफिशियल फंगाय वाढवतो. ट्रायकोडर्मासारखे मित्र तिथे पहारा देत असतात. जंगलाचं आणि आपल्या शेतीचं गणित इथे चुकतं. जंगलात मातीला डिस्टर्ब केलं जात नाही म्हणून ती वर्षानुवर्ष डेव्हलप होत जाते आणि आपण मातीला इतक्या वेळा डिस्टर्ब करतो की ती डेड होऊन जाते. माणसाचा एक गैरसमज आहे की तो मातीला दुरुस्त करू शकतो, पण मातीला तुमच्या उपचारांची गरज नाही आहे. तिला गरज आहे तुमचा हस्तक्षेप म्हणजे इंटरफरन्स बंद करण्याची. कारण शेवटी एकच सत्य आहे, जेव्हा तुम्ही काही न करण्याचं धाडस कराल तेव्हाच निसर्ग तुमच्यासाठी सर्व काही करेल.